लेकराचे हित वाही माऊलीचे चित्त. अशा प्रकारे महाराज आपले आई आपल्या लेकराचं फक्त तिला दुसरं काहीच येत नाही, आपल्या फक्त लेकराचं हित दिसते महाराज. आता आई म्हणजे काय महाराज? नुसतं जन्म देणं म्हणजे आई होत नाही महाराज. जन्म दिल्याने बाई पण सिद्ध होतं, आई पण सिद्ध होत नाही महाराज. तुम्हाला मी एक आई सांगणार आहे महाराज आज. त्या आईचं नाव महाराज हे अख्ख्या आपल्या अष्टविनायक चौकात नाही कैकेयीचं नाव ठेवलेलं कोणी म्हणजे नाही ठेवलं महाराज कोणी इथं नाही, पिंपरी चिंचवड नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणीच ठेवलं नाही, महाराष्ट्रात नाही अख्ख्या जगात पण ठेवलेलं महाराज. काय ठेवलेलं नाही? पण कैकेयीचं आपण चरित्र बघितलं महाराज तर तिच्या एवढं प्रेम रामावर कौशल्य माता सुद्धा करत नव्हते महाराज. एवढं प्रेम कैकेयी आपल्या रामावर करत होती महाराज. राम महाराज 5 ते 6 वर्ष असतील त्यावेळेस खेळता खेळता महाराज त्यांनी कैकेयीचे डोळे बंद केले पाठीमागे. आणि डोळे बंद केल्यानंतर राम म्हणू लागले, वेगळा आवाज काढला महाराजांनी, मी कोण आहे, मी कोण आहे, मी कोण आहे. आता कैकेयी मातेला काय आलं कोण आहे, पण आई कशी महाराज कळून सुद्धा दाखवते की मला काहीच कळलं नाही, बरोबर आहे की नाही? ती म्हणाली नाही ओळखलं. त्यावेळेस राम म्हणले, आई तू हरली, तू आई हरली, आता मला जे पाहिजे तू तुम्हाला देशील. ती देव होता महाराज, बरोबर आहे की नाही? तर मी इथं अवतार घेतला, कशासाठी घेतला की भक्ता राखी पाया तैसी दुर्जनासी संहारी. मी जर या अयोध्येच्या गादीवर बसलो तर रावणाला कोण मारणार, सीताला कोण हरण करून देणार? या कारणास्तव मला अवतार घ्यायचा आहे. तर आई मी तुला 2 वचन मागणार आहे, ते मग तुला द्यायचे. त्यावेळेस कैकेयी माता म्हणाली, तू माझा प्राण जरी मागितलं ना तो मी सुद्धा देते, पण आई एकदा विचार कर, त्यातलं वचन दिल्यानंतर तुझं नाव सुद्धा कुठलीच आई आपल्या मुलीचं नाव ठेवणार नाही, कुठलाच बाप आपल्या मुलीचं नाव ठेवणार नाही. कैकेयी म्हणून महाराज एका वेळेस जीव देणं सोपं हो, पण अपमानित जगणं खूप अवघड आहे महाराज, खूप अवघड आहे. दररोजचं मरण म्हणते महाराज त्याला. मरणाचं एक वेळेस मरण गेलं की टेन्शन संपलं, पण ज्या वेळेस दररोजचं मरण समोर कोण आलं, प्रत्येक जण कैकेयीला आपण आधी कशा प्रकारे बघतोय आपण की कैकेयीमुळे सगळं रामायण घडलं, बरोबर नाही? असा विषय होतो ना पुढे. पण तिचं त्याग, तिचं समर्पण, तिचं प्रेम हे कोणी दिसत नाही महाराज, कारण माहितच नाही लोकांना. कैकेयी चरित्र बघितलं ना महाराज की आपल्याला ते समोर येते. त्यावेळेस राम म्हणाले की तुला विधवापण सुद्धा येऊ शकतो. विधवापण जमणं सोपं नाही महाराज. प्रत्येक गोष्टीला प्रत्येक व्यक्तीला तोंड द्यावं लागतं माणसाला, कसं जगावं लागतं जीवन. त्यावेळेस कैकेयी म्हणले, रामा मी एक जन्म नाही 7 जन्म सुद्धा मी विधवापण सहन करेल तुझ्यासाठी. तू जर खुश राहत असेल ना बाळा तर मी तुझ्यासाठी काही पण करायला तयार आहे. त्यावेळेस रामाने महाराज 2 वचन मागले की एक वचन की भरतासाठी गादी मागायची आणि दुसरं मला वनवास मागायचा. कैकेयी माता म्हणली तुमच्यासाठी वनवास ठीक आहे, पण भरतासाठी गादी नको, कारण तो माझ्या पोटचा गोळा आहे. मी जर त्याला, कारण तुमच्या भावाचं प्रेम एवढं आहे, मी जर त्यासाठी गादी मागितलं तर मला कधीच आई म्हणत नाही. अजून सुद्धा भरत आई म्हणत नाही महाराज. कुठल्याच ह्याच्यात नाही की भरताना आई म्हणलं म्हणून. तर अशी कैकेयी माता महाराज सावतर होती महाराज, पण सख्या आईपेक्षा जास्त प्रेम करायचं महाराज. रामाने सुरुवातीला आई कोणाला म्हणलं असेल महाराज? कैकेयी मातेला म्हणलं महाराज, कौशल्य मातेला नाही म्हणलं. राम पुत्र कौशल्याचे होते, पण दररोज झोपायला कोणाकडे असायचे? कौशल्य मातेकडे असायचे. ज्या वेळेस एक दिवस कौशल्य माता म्हणू लागली की तू दररोज लालाला घेऊन झोपते, आज मला माझ्या घेऊन झोपू दे. हा, ते म्हणलं काही हरकत नाही ताई, तुम्ही घेऊन जा. आणि आता कौशल्य मातेला आपल्या बाळाचं गोजर रूप, ते छोटस छानसं बाळ, आणि त्या बाळाचं झोपतेवेळेस तिला रूप बघायचं होतं, कारण तिने कधी बघितलंच नव्हतं महाराज, बघायचं होतं तिला. त्यावेळेस रात्रीचे 12 वाजला 1 वाजला तरी राम झोपत नव्हता महाराज. कौशल्य मातेने विचारले, बाळा तू झोपत का नाहीस? त्यावेळेस रामाने उत्तर दिलं, आई जोपर्यंत माझी कैकेयी माता माझ्या पोटावर हात ठेवत नाही ना तोपर्यंत मला झोप लागत नाही. कौशल्य मातेने उचललं बाळा आणि कैकेयी मातेच्या मनात गेले महाराज. कैकेयी माता का खांबाला कवळून रडत होती महाराज. रडत असताना कौशल्य विचारलं, कैकेयी तू का रडतेस? ते म्हणताय, तुला खरं सांगू का, माझ्या रामाशिवाय मला झोपही येत नाही, माझा दिवसही जात नाही, रातही जात नाही. एवढं प्रेम महाराज कैकेयी माता आपल्या रामावर करत होते महाराज. सावतर आई होती महाराज. आई प्रेम करते, आज बी आपली आई प्रेम करते, पण फक्त आपल्या मुलावर. संतत्व बघा ना तुम्ही, संतत्व ना आईचं उदाहरण काय नाही होतं. संतत्व हे अमर्यादित मातृत्व आहे. अमर तशी मर्यादा नाहीये, पण मातृत्वाची मर्यादा आहे महाराज. कुठली किती आई असू द्या महाराज तुम्ही, ती फक्त आपल्या मुलावरच प्रेम करणार, दुसऱ्याच्या मुलावर प्रेम करणार नाही.
बोला ना.
पण बघितलं का नाही तशी?
अजून एक माता अशी महाराज, यशोदा माता, ती श्रीकृष्णाची सख्खी आई होती महाराज, सावतर आई होती. तरी ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण द्वारकेला आले ना, त्यावेळेस तर तिचं जेवणाचं ताट वाढायचं महाराज, त्यामध्ये लोणी वगैरे दही असायचं महाराज. ते काही आपल्या देवकी मातेला म्हणायचे की आई, मी तुला किती वेळा सांगितलं की हे ताट माझ्यासमोर तू वाढत जाऊ नको, मला यशोदा मातेची आठवण येते आणि मी जेवू शकत नाही, मला रडल्याशिवाय पर्याय नाही. हा कळकळा महाराज फक्त आईपणाचा आहे, बाईपणा.
आपुलियाचा कळवळा आणि बाळावरी नये, आणि बाळावरी नये, आणि बाळावरी नये. आपुलियाचा कळवळा आणि बाळावरी. आपुलियाचा कळवळा आणि बाळावरी नये, आणि बाळावरी नये, आणि बाळावरी नये.
आपुलियाचा कळवळा आणि बाळावरी नाही. इथली कुठली आई असू द्या म्हणा तुम्ही, ती फक्त आपल्या मुलासाठी काही पण करू शकते महाराज, पण इतरांच्या मुलासाठी नाही महाराज. म्हणून संतत्व सांगताना अमर्यादित प्रेम सांगितलंय. संतत्वाची व्याख्या जर केली महाराज, संतांचं प्रेम अमर्यादित.
आपण पारिके नाही तेथे, आपण पारिके नाही तेथे.
म्हणून आपल्या लेकराला चांगले संस्कार देणे हे आईच्या हातात आहे महाराज. म्हणून वेळोवेळी आपल्या लेकराला चांगले संस्कार दिले पाहिजे महाराज, नाहीतर मोठं होऊन ते काय करेल सांगू शकत नाही महाराज. मग ते कुठं म्हातारा घालून कुठल्या कुडात नेऊन सोडून सांगतात नाही सगळं. नाही तर मग ते कुणी दिलं देतं. मग म्हातारी म्हणते, पहा ना ते मेला दारू पिऊन आला ना तो, तुम्ही एक काम करा, तुम्ही काय करा, मसाल्याचं गोटं देऊन जातो. म्हातारा तिथे जाऊन झोपतो महाराज, तिथेच ते धोतर फुलाचं ते मसाल्याच्या लोंढावरून ते धोतर बोलले होते. म्हातारी म्हणते देवाची देणं आम्हाला कशाचीच कमी नाही, पोरं झालं, गाडी झाली, कशाचीच कमी नाही. हा, पण अशी आवड असली तर काय फायदा महाराज, काय उपयोग नाही. हे आई
कटात्याचे करीती पितर, वंशी दुराचार पुत्र झाला, वंशी दुराचारी पुत्र झाला. आहा कटात्याचे करीती पितर, वंशी दुराचारी पुत्र झाला, वंशी दुराचारी पुत्र झाला.
उदास विचार करी कुल कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे द्यावा. धन सुद्धा कमावायचं महाराज, ते चांगल्या रीतीनेच कमावायचं महाराज. ते कारण त्या धनाचं जे धन कमावलेलं आहे तशी आपली संतती जमा जमा येत असते महाराज. त्यामुळे धन सुद्धा चांगलं कमावलं पाहिजे. असं असताना असं तर कळवळा महाराज दुसरा कोणालाच येत नाही महाराज. तोच अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
ऐसी कळवळ्याची जाती, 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 ऐसी कळवळ्याची ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती, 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 करेला भाविन प्रीती, करेला भाविन प्रीती, करेला भाविन प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती.
ऐसी कवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. जगामध्ये विश्वामध्ये एकच पार्ट असे महाराज की निस्वार्थ प्रेम कोणी करत असेल तर ती फक्त आई करते महाराज. त्याचा कुठलाच स्वार्थ आपल्या मुलाकडून नसतो महाराज. बाकीच्यांचा सगळ्यांचा स्वार्थ असतो महाराज, असा निस्वार्थ कुठलाच नाही महाराज. मग तो मित्र असो कोणी असो, कोणीच निस्वार्थ प्रेम कोणावर करत नाही. कुठला ना कुठला तरी स्वार्थ असल्याशिवाय कोणी प्रेम करत नाही महाराज. पण जगामध्ये विश्वामध्ये एकच पार्ट असा आहे की ते फक्त निस्वार्थ प्रेम करतं आपल्या लेकरावर, ते फक्त आई. एक महाराज ग्रामीण भागामध्ये एक खेडेसं गाव होतं, मागासलेलं गाव होतं, म्हणजे सुई सुद्धा त्या गावात भेटत नशी अशी होती महाराज. एका स्त्रीला महाराज प्रसूतीच्या वेदना होत होते महाराज, आणि घरामध्ये कोणी होते महाराज, एक 14-15 वर्षाची एक त्यांची नणंदबाई होती. घरात कोण नसताना मग ती त्या नणंदबाईला आवाज दिला, सर मला खूप त्रास होतो आणि प्रसूती सुद्धा होत नाही, कोणी असेल तर कोणाला बोलणार. ती महाराज धावत गेली आणि एका पिपळाच्या पारावरती महाराज एक साधू बसलेला होता. साधू बसलेला होता महाराज, अंतर्यामी होता, त्या सगळं कळत होतं महाराज. तिनं त्या साधूला सांगितलं की माझी वहिनी ना ती प्रसूतीच्या वेदनाने खूप त्रस्त आहे, ती प्रसूती होत नाही आणि वेदनाही थांबत नाही, तुम्ही काहीतरी इलाज सांगा. त्यावेळेस तो साधू म्हणाला की तुझ्या वहिनीला मुलगा होईल म्हणला, मुलगा होईल म्हणला, तुला आनंद झाला महाराज, ते पळत होती. तो साधू म्हणला थांब थोडं, एक अडचण म्हणला, अडचण अशी आहे की एका तासाची जर आतमध्ये तपासून झाली तर तो दारिद्र्य जन्माला येईल म्हटलं, आणि जर एका तासानंतर झाली तर तो एका राजाचा प्रधान होईल. त्या आईचा त्याग सांगतो मी की त्याचा. ती महाराज धावत पळत घरी आली आणि त्या वहिनी सांगू लागली की वहिनी आनंदाची गोष्ट आहे, तुला मुलगा होणार आहे. तर मुलगा होणार आहे सांगितल्यानंतर तिच्या वेदनाच पळून गेला महाराज. पण ती म्हणली एक अडचण आहे, तो मुलगा जरा एक तास आतमध्ये झाला तो दारिद्र्य जन्माला येणार आहे, आणि जर तो एक तासानंतर जन्माला आला तर तो राजाचा प्रधान होणार आहे. त्या आईने जे उत्तर दिले ना महाराज, ते घेण्यासारखं महाराज. ती म्हणले माझा जीव जरी गेला तरी चालेल, पण मी दरिद्री मुले जन्माला घालणार नाही, घालणार तर राजाचा प्रधानच घालणार मी जन्माला. ती म्हणते येडी का, तुझ्या हातामध्ये काय? त्या माऊलीने महाराज 3 तास शीर्षासन केलं महाराज. 3 तास हा आईचा त्याग आहे महाराज. 3 तास शीर्षासन केलं महाराज. 3 तासानंतर एका गोंडस बाळाचा जन्म झाला. त्या बाळाचं नाव काय माहिती महाराज? चतुर बिरबल. त्या बिरबलाचा जन्म झाला. ही माता आपल्या लेकरासाठी कुठल्या अवस्थेत जाऊ शकते ना महाराज? ती आपल्या मुलाचा 9 महिने 9 दिवस पोटामध्ये बाहेर होते महाराज. बिरबल म्हणलं किरण महाराज, किरण महाराज मला म्हणले काय अवघड 9 महिने पोटामध्ये बाहेर भरणे. मी किरण महाराज म्हणले 2 किलो घ्या, दगड घ्या आणि एक दिवसभर तुमच्या हातात ठेवा, फक्त हातात ठेवा. कुठे जाणार असलं तरी हातात ठेवायचा, खाली ठेवायचं नाही, काहीच नाही, अजिबात काहीच नाही. हे 12 वाजता माझी ठेवतील महाराज. तुमचं कीर्तन तिकडे काय घेऊन मी जशी हे दगड घ्या, तुम्ही दगड घ्या, तिकडे काय करा, हाय की नाही? 2 तास माणूस असं राहू शकत नाही महाराज. 9 महिने 9 दिवस महाराज ती आपल्या लेकराचा भार पोटामध्ये वाहते महाराज. हेच अभंगाच्या अतिशय शरणात महाराज.
ऐसी कवळ्याची जाती, ऐसी कवळ्याची जाती, ऐसी कवळ्याची जाती, कवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाती.
सर्वस्व ही साये त्याचे, सर्वस्व ही साये त्याचे, सर्वस्व ही साये.
पोटी भार
ती माऊली आपल्या मुलाचा 9 महिने 9 दिवस पोटामध्ये बोला कोण वाया लेकरं महाराज. ह्या विश्वामध्ये एकच पार्थ असं महाराज की ते एवढं निस्वार्थ प्रेम आपल्या आईवरती करतो महाराज. आता दुसरं कोणी करू शकत नाही महाराज. कोणी किती काही म्हणा की मी एवढं प्रेम करतो एवढं प्रेम करतो, नाही करू शकत नाही. आई एवढं प्रेम.
मातेची आकिती अवघी बालकाची व्याप्ती, अवघी बालकाची व्याप्ती, अवघी बालकाची
मातेची या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती. त्या माऊलीचं फक्त एवढंच होते महाराज. काही काही असे नाले घालून महाराज आपल्या आईला लाथा घालतात, वृद्धाश्रमात टाकतात महाराज, तरी त्या मातेचा माऊलीचा प्रेम कमी होत नाही महाराज. एका गावामध्ये महाराज एका मूर्खाने असंच महाराज आपल्या आईला महाराज एका मंदिरावर सोडून दिलं. सोडून दिल्यानंतर ती माऊली तिला फक्त आपलं लेकरूच दिसत होत महाराज. आपण किती तिशी क्रूर वागले महाराज, पण तिच्या प्रेमामध्ये कमी होत नाही महाराज, कधीच कधीच कमी होत नाही. ती दररोज एका चौकात येऊन बसायची महाराज आणि एक काका तिला दररोज बघायचे. एक दिवस ते काका तिला खायला घेऊन गेले. ती माऊली काय म्हणे की बाळा मला खायला नको. म्हणून आई तुम्ही दररोज बसता का? तुम्ही भीक मागत नाही ना, तुम्ही दररोज बसता का? तर माऊलीने जे उत्तर दिलं.
महाराज, ती म्हणजे माझा राजा, माझा दादा रोज ह्या रस्त्यानं कामाला जातो म्हटलं, आणि मी त्याला बघितलं ना की माझं पोट भरतं म्हणून. जोपर्यंत माझ्या प्राण आहे तोपर्यंत मी त्याला बघणार नाही. का त्या आईने आपल्यासाठी किती कष्ट केले असतात तुम्हाला, आणि शेवटी आपण त्यांचा शेवट असं करतो. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे, तुला नाही पाणी पाजले, तुझ्यासाठी जीवन जाळले रे, तुला नाही पाणी पाजले. मेल्यावरती कशाला रडतो, मेल्यावरती कशाला रडतो, नको ताण देऊ कशाला, नको बेचारा जाऊ कशाला, कधी बोलला नाही रुपया दुधाला, मी तुझ्यासाठी प्राण सोडले रे बाळा, तुझं नाही पाणी पाजले, तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुझं नाही पाणी पाजले.
तळपत्या उन्हात रख रख रानात, तळपत्या उन्हात रख रख रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने दिला तिने जीवनाला
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला.
आई मायेचा सागर महाराज, तिच्या एवढं महाराज कोणीच आपल्यावर प्रेम करू शकत नाही महाराज.
बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है
माँ देती है दुआ, माँ देती है दुआ, माँ देती है दुआ, माँ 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 देती है दुआ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी माँ।
सबसे बड़ी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं. या अभंगामध्ये तुकोबाराय आईचे 2-3 दृष्टांत दिलेत महाराज. लेकराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. आता सगळ्यांच्या झोपा झाले असं सगळे उठवा का? तर तुम्हाला म्हणलं का आता टाळी वाजा, काही म्हणलं का तुम्हाला? नाही ना, काही नाही. झोपा काढले काही उठून गेले, बसून पण काय बोललं तुम्ही कोणाला? काही हाताने टाळी, मुखाने नाम घ्यायचं आणि सुंदर असं म्हणलं त्या भगवंताचं एकदा नामस्मरण करायचं.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, देवी विठोबा रखुमाई, देवी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. विठ्ठल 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 विठ्ठल.